शरीरातलं घातक युरिक अॅसिड बाहेर फेकतात हे 5 पदार्थ रोज न चुकता खा, किडनी होईल डिटॉक्स. शरीरातलं युरिक अॅसिड वाढणं ही गंभीर समस्या बनत चालली आहे. अनेक जण युरिक अॅसिड तयार झाल्यामुळं किडनी स्टोन, सांधेदुखी अशा आजारांचा सामना करावा लागतो. हा रक्तात आढळणारा असा पदार्थ आहे जो शरीरातील प्युरिन नावाचा पदार्थ तुटल्यानंतर तयार होतो. प्युरिन मटर, पालक, मशरूम, सुकलेल्या बिया आणि बियर यांसारख्या उत्पादनांमध्ये आढळून येते. शरीरात तयार होणारे सर्वाधिक युरिक अॅसिड रक्तात विरघळते आणि किडनीद्वारे बाहेर फेकले जाते. जर तुमच्याही शरीरात याचे जास्त उत्पादन होत असेल आणि शरीर ते बाहेर काढू शकत नसेल तर या स्थितीला हायपर युरिसिमिया असं म्हणतात. ब्लड टेस्ट करून शरीरातली युरिक ॲसिडची पातळी तुम्ही तपासू शकता. ज्या लोकांचे वजन जास्त असते त्यांच्या शरीरात अधिक युरिक अॅसिड तयार होऊ शकते. यामुळं गंभीर समस्याही उद्भवतात. क्रिस्टलच्या स्वरूपात जमा होते. हे किडनी स्टोनचे कारणही ठरू शकते. गंभीर स्थितीत किडनी फेल्युअरचा धोकाही होऊ शकतो. युरिक अॅसिड कमी करण्यासाठी कोणते पदार्थ खावेत? पहिला पदार्थ आहे सफरचंद. NCBIवर प्रकाशित करण्यात आलेल्या रिसर्चनुसार युरिक अॅसिड कमी करण्यासाठी रोज एक ग्लास पाण्यात ॲपल सायडर व्हिनेगर हे एक चमचा मिसळून प्यायला हवं. हे एक नॅचरल क्लिंजर आहे आणि डिटॉक्सिफायरप्रमाणेच काम करतं. यात मॅलिक अॅसिड असतं जे शरीरातील युरिक अॅसिड बाहेर काढण्यास मदत करते. दिवसभरात कमीत कमी एक सफरचंद खायला हवं. नंबर 2, लिंबू. एक्स्ट्रा युरिक अॅसिड कमी करण्यासाठी दिवसभरातून कमीत कमी 2 वेळा लिंबाचा रस प्यायला हवा. लिंबात सायट्रिक अॅसिड असतं ज्यामुळे युरिक अॅसिड बाहेर निघण्यास मदत होते. तुम्ही आवळा, पेरू, संत्री असे व्हिटॅमिन सी न परिपूर्ण पदार्थांचा आहारामध्ये समावेश करू शकता. नंबर 3, चेरी, ब्लूबेरी, स्ट्रॉबेरी यांसारखे अँटीऑक्सिडंट्सयुक्त बेरीचेच सेवन करायला हवे. यातील अँथोसायनिन नावाचं फ्लेवोनॉइड सूज कमी करण्यास मदत करतात. टोमॅटो, शिमला मिरची यांसारखे एक्सलाइड्स फूड्स शरीरातील सीड लेवल संतुलित करण्यास मदत करतात. म्हणून मंडळी, या बेरीचं सुद्धा सेवन फायद्याचं ठरू शकतं. नंबर 4, हाय फायबर्सयुक्त पदार्थ. NCBIमध्ये छापलेल्या एका अभ्यासानुसार रक्तात जमा झालेलं युरिक अॅसिड कमी करण्यासाठी आहारात हाय फायबर्सयुक्त पदार्थांचा समावेश करावा. फायबर्स रक्तातील एक्स्ट्रा युरिक अॅसिड शोषतात, त्यामुळे शरीर डिटॉक्स होते. केळी, ज्वारी, बाजरी अशा पदार्थांमध्ये हाय फायबर्स असतात. मंडळी, पाचवा आणि महत्त्वाचा पदार्थ ओवा.
ओमेगा 6 फॅटी ॲसिडचा भरलेला हा ओवा, यात डायरेटिक ऑइलसुद्धा असते. याच्या कारणामुळे युरिक ॲसिड बाहेर निघण्यास मदत होते. दिवसभरात एखादा अर्धा चमचा जिरं खाण्याबरोबरच भरपूर पाण्याचं सेवन करा. हे सुद्धा तुमच्या शरीरातलं जे घातक युरिक ॲसिड आहे ते बाहेर टाकण्याचं काम करेल आणि तुमची किडनीसुद्धा डिटॉक्स होईल. तर मंडळी, हे होते महत्त्वाचे असे 5 पदार्थ जे खाल्ल्यानं तुमची किडनी डिटॉक्स तर होईलच, पण शरीरातलं जे घातक हानिकारक युरिक ॲसिड ते सुद्धा बाहेर पडेल.